नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त खमंग कुरकुरीत डाळवडे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे वडे करायला सोपे आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पंधरा ते सोळा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या. तर हे वडे झणझणीतच छान लागतात. आता हे दोन्ही मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी रात्रभर डाळ भिजवून घेतलेली आहे. तर इथे चार वाट्या डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून रवाळाशी दळून घ्यायची. आता वाटलेल्या डाळीत दोन मोठे कांदे बारीक चिरून टाकायचे, थोडासा कढीपत्ता बारीक चिरून टाकायचा आहे आणि आता यातच एक वाटी कोथिंबीर टाकायची. वाटलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. आता दोन चमचे ओवा हातावर असा चोळून टाकायचा, म्हणजे याचा स्वाद छान येतो. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की याचे चपटे वडे करून घ्यायचे. आणि एकीकडे तेल गरम करायला ठेवून हे वडे गरम तेलात लगेचच सोडून छान खरपूस असे तळून घ्यायचे. तर दोन्ही बाजूनी एकसारखे आलटीपलटी करत छान असे खरपूस तळून घ्यायचे. आणि ते छान असे तळून झाले आहेत. अशाच पद्धतीने सर्व डाळवडे करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे डाळवड्यांची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.